Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर आज खूप वर्षानंतर मी शेतामध्ये आले आणि चला तुम्हाला आज शेतामधलं अतिशय सुंदर वातावरण दाखवणार आहे. बघा मंडळी, बघा हे आहेत शेतमालक आणि यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहे. तर खूप छान वाटलं आणि आम्ही खूप सारे व्हिडिओज पण बनवले आणि यांचं खो शेत खूप मस्त आहे. तर चला गाईज या तुम्हाला दाखवते. बघा शेतामध्ये किती छान हरभऱ्याची भाजी आलेली आहे आणि तिकडं माझी मम्मी आणि त्या काकू खुडत आहेत, भाजी घेत आहेत त्या. चला या तुम्हाला दाखवते.
त्याला काय व्हायलंय? शेंडा घेऊ
बघा ह्या आपल्याला भाजी घेत आहेत खाण्यासाठी.
खाली त्याच्याकडे पळताना सगळे झाड उपटायचे का?
कशी घेतात मला पण सांगा.
हम्म, गवत गवत गवत.
गवत उपटू आपण.
हो.
यायची जरा होते.
हम्म. काम करताना आम्हाला घ्या ग बा, आमचं शिडीवर आमच्या शेतात आलेला आम्ही फायदा तरी असं तेवढंच.
हरभऱ्याची भाजी आहे बघा ही. घेतात
ए आमच्याकडे घे म्हणजे डिंपी इकडे घे, छान वाटतंय की
घे ग, यायलाच घे बाया सगळं
घे म्हणजे.
नको नको आम्हाला नको नका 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 नको मला नको गाई
घे घे घे. नाही ना घे, यायलाच घे.
आम्ही शेतात काम करायलो का करीना का
मा वहिनी
बघा यांची फक्त घाई चालू आहे की मला घे मला घे शूटिंगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला ह्याच दिसणार आहेत काम करणार नाही.
नको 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 ए नको बाई, कट करून टाकते.
<laughs>
तू पाहिजे ना, आम्ही काय करायचं म्हातार मेंढ्या आता.
आम्ही काय करायचं? हो
चला मस्त, मला पण सांगा कशी घ्यायची भाजी,
घे याला शेंडा शेंडा कुठे एवढं
घे ना कुठं एक एक शेंडा.
मला पण शिकवा.
एवढं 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 वाक वाक खाली.
अशी खुडायची बाई, अशी इतकी ही अशी खुडायची, खवडू दाखवा वहिनी.
जवळून दाखव ग कशी घेतात तर.
टाकून देऊ नको, अशी घे ना बारीक बारीक ओके अशी अशी तोडायची,
नाही घ्यायची नाही बाई, म्हणले की घेऊ नका.
बघा अशा प्रकारे ही भाजी तोडली जाते.
चुन करायला हाताला
हे अशी हे बघ हे.
बघा म्हणजे ही जी असते ना ही कवळी भाजी असते एकदम, आणि ही छानपैकी गरम गरम करून खायची.
हां त्याचा घोळा ना करायचा, चटणी वाटायची, थोडीशी ठेचा, हिरव्या मिरच्या.
रेसिपी पण सांगा कशी करायची तर. चला आपण बघूया शेतामध्ये भाजीपाला पण आहे आणि या आपण बघूया काय काय भाजीपाला आहे शेतामध्ये. हे बघा इकडे ना वांग्याचे झाड दिसत आहेत आपल्याला. बघूया याला वांगे लागलेत का नाही. या बरं,
दाखवते मी, या या की मी दाखवते.
चला या आपण बघूया वांगे लागलेत का वांगे, बघूया या.
हे बघा वांगे, हे काय मस्त मस्त छान.
बघा किती छान वांगे लागलेले आहेत झाडाला.
हे इथं बघा, म्हणजे इथं दाखव, हे पाल्यातले वांगे.
वाव किती छान आहेत ना, ताजे ताजे.
हम्म, फुलं दाखव वांग्याचे.
आणि इकडे पण बघा, इकडे टमाटे पण आहेत बघा.
टमाटर लय लागले तुझं.
टमाटे लागले, टमाटे दाखव नुसतं हात लावून.
हे बघा टोमॅटो,
म्हणजे आम्हाला बी घे तिला.
हे बघा टोमॅटोज,
लय भारी येते. थोडं काय
हे बघा
घ्या थोडं. बघा बघा टमाटे, म्हणजे कांदे, कांदे दाखवते कांदे.
त्याच्यात काय म्हणू नका. अरे वा, हे पातीचे कांदे आहेत का?
हा लसण आहे.
लसण आहे, लसण आहे, लसण.
लसण आहे म्हणे, लसण.
काय बाई तुम्हाला काय माहित नाही
पलीकडे कांदे आहेत
हे हे बघा, हे
काय नाही.
ना का वहिनी?
हे जे आहे ना, हे लसण आहे.
ते पलीकडले कांदे नाही,
हे लसण म्हणतात याला, लसण.
कुठे आहेत कांदे? हे लसण,
कांदे ते तिकडे आहेत.
पलीकडे कांदे.
जा कांद्याकडे जाऊन ये.
कांदे त्या साईडला आहेत.
हे रूम मोडलेलं
हे रूमनं मोडले बा गाडीचं. मिरची का
मिरची पण आहे का? हे बघा, इथं मिरचीचे पण झाड आहेत, पण बहुतेक मिरचीवरती रोग
त्याला पे पिलायला
पालक, ए
पडलेला आहे, त्यामुळं झाडं जरा खराब झालेली दिसत आहे.
पालक दाखव मंजू, अंजू मंजू. इकडं फुलाची झाडं पण आहेत, शेवंतीचे फुलं आहेत. या इकडे चला.
या या फुले पण आहेत या.
शेवंती आहे ना? बघा शेवंती किती छान आहे.
वाव,
मला पण जाते ना कसं. आणि हे शेत जे आहे माझ्या पंजोबाचं आहे. कर्नाटकाच्या बाबा. ए हे फुलं बघा किती छान आहेत.
हम्म, वाव, किती सुंदर आहेत बघा.
तोडलंच पूर्ण का.
शेवंतीचे आहेत का?
शेवंती शेवंती
बघा, मी एक फुल पण लावून बघूया आपण.
मेथीची भाजी आहे पलीकड.
ते छान
भारी वाटत आहे, भारी हो.
बाई मेथी बारीक बारीक. मंजू ही मेथी दाखव, थोडं जवळून दाखव, छान वाटत.
ही बघा, ताजी ताजी मेथीची भाजी लावलेली आहे आणि मेथीची भाजी यायला सुरुवात झाली.
मध्ये जाऊ नका, मध्ये जाऊ नका, चिखल आहे बाई.
हा, पाणी दिले ना त्याच्यामुळं.
टमाटर अर्ध खराब.
इकडून जाऊ तर चला आता.
हे बघा, तुरीच्या शेंगा आहेत या, किती छान प्रकारे आलेल्या आहेत, खूप मस्त आलेले आहेत.
ते जाता जाता मला
ते दाखव,
चला आता समोर जाऊया.
चला विहिरीकडे जायचं आपल्याला.
विहीर पण आहे शेतामध्ये, या विहीर पण दाखवते. हे बघा, पालकाची भाजी आहे,
गाजर गवत दाखव.
पालक, हम्म, कोथिंबीर एकदम ताजी
गावरान आहे,
लय गावरान आहे छान. बस बस.
मस्तपैकी.
हम्म.
आहा, काय सेंट यायला मस्त.
लय भारी आहे गावरान आहे, गावरान.
गावरानी माल आहे हा, गावरानी.
देव ना मी लांबून करू.
काय नाही.
ही बघा, ही आहे करडीची भाजी आणि ही करायची हिरव्या मिरच्यांमध्ये, खूप टेस्टी लागते, मला तर खूप आवडते.
बघा, ही माझ्या मागे आहे लिंबोणी आणि हिला खूप लिंब लागलेले आहेत, तुम्हाला दाखवते. पण थोडेसे मध्ये आहेत, त्याला काटे पण असतात, त्यामुळे ते टोचतात. हे बघा,
तुम्हीच नाही घरी
खूप मध्ये आहेत पण ते काटे टोचल्यामुळे घेता येत नाहीत.
कालच फवारले ते नाही कालच.
या इकडे पण बघूया आपण काय आहे.
कलेक्टर दर्शना बाई म्हणल्या येऊ का म्हणून येते लेकराला, त्यानं फवारलं.
खूप मोठं झाड आहे बघा, हे लिंबुणीचं खूप मोठं झाड आहे. हे बोरीचं पण झाड आहे, पण त्याला बोर नाही लागलेले छोटं असल्यामुळं.
मदत आहे तर काटेत.
हम्म. हे आहे पेरूचं झाड आणि खूप पेरू लागलेले आहेत. हे बघा, दिसते का तुम्हाला? इथे पण आहे आणि अजून कुठे?
ते पाठीमाग डोक्यात डाव्या हाताकडे.
हा, हे बघा, पण छोटे छोटे आहेत असते, त्याच्यामुळे आपल्याला काही तोडता नाही येणार. आणि इकडे विहीर आहे, तुम्हाला विहीर दाखवते मी, शेतामध्ये जी विहीर आहे ती. ही बघा, ही आहे विहीर. पाणी आहे का नाही?
लय हाय खोल मागे ते
पाणी नाही दिसना, पाणी खोल.
नाही लय गेलं ना चालू.
बघा, आता विहिरीतून आपल्याला पाणी काढतायत.
नाही ना काहीच करीत नाही या पाण्याची उगाच काढा बस टेकलं.
बापरे, हळूनी काढा. बघा, आता विहिरीमध्ये टाकलेला आहे पोहरा आणि त्याच्याद्वारे पाणी काढलं जाणार आहे.
ओढ ना ग.
बघा, दोघे जणी मिळून पाणी काढतायत. चला लवकर.
ओढा ना म्हणा, ओढा ना.
बापरे बाप,
पाणी काढ.
हा काय प्रकार? <laughs> अरे बापरे, काय पाणी काढ.
टाका उलटून उलटून टाका. राहू दे.
दाखवा पाणी स्वच्छ आहे का नाही पाणी?
हम्म ते
वाव, बघा स्वच्छ आहे पाणी. आणि हेच पाणी गुरांना पण असतं पिण्यासाठी आणि शेतीला पण या विहिरीचंच पाणी असतं.
बदल टाकू नको.
त्यामध्ये घोडा पण आहे, तुम्हाला दाखवते आता. आपण जातोय घोड्याकडं, एकदम जवळून दाखवणार आहे. चला लवकर.
चला चला.
बघा, हा इथे घोडा बांधलेला आहे. व्हाईट हॉर्स आहे, व्हाईट हॉर्स. इकडेच ये ना घोड्यालाच. आणि या इकडे हे बघा, गाईचं वासरू पण आहे, किती छान.
हात लावतो उभा राहते. हात लावते बघायला छान.
बघा
समोरून घे म्हणजे समोरून तिथं तोंड घे, छान दिसायला.
किती छान आहे, किती क्यूट आहे गाईचं वासरू. राखण करण्यासाठी ठेवलेलं आहे यांनी कुत्रं. कोंबड्या पण आहेत. बघा गाईज किती छान संत्र्याची बाग पण आहे इथे आणि ह्या साईडला पाणी पण देत आहेत. अतिशय सुंदर वातावरण आहे. खरं तर इथून घरीच जावं वाटत नाहीये. खूप छान आणि एकदम नैसर्गिक फिलिंग येते इथे. तर गाईज बघा आजचा पूर्ण दिवस आम्ही शेतामध्ये घालवलेला आहे आणि खूप छान वाटलं आम्हाला शेतामध्ये येऊन. खूप वर्षानंतर मी तर आलेली आहे. आणि चला आता आम्ही जातोय घरी. पण तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय करा सगळेजण.
बाय कर म्हणजे.